तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग नाही, एक छोटासा व्हिडिओ आहे. तर जे कोणी नवीन आला असेल तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. तर मित्रांनो, ज्या कोणी लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एका सबस्क्रायबरची खूप गरज आहे मला आत्ताच्या टायमिंगला. तर मित्रांनो, प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
All about humanity.
तर मित्रांनो, मी आलो आहे आत्ता गायांच्या गोट्यावरती. तर तुम्हाला आज आमचा गायांचा पूर्ण गोठा दाखवणार आहे, कारण की बरंच पोरं बोलत होते तुमच्या गायांच्या गोट्यावरती काय काय आहे. तर दाखवणार, जेवढं काय नाही पण दाखवतो. मित्रांनो, बघू शकता हा माझा गोठा आहे एवढा गायांचा, आणि जास्त काय नाही आहे, आत्ताच नवीन नवीन चालू केलं आहे. इथून असं गेट केलेलं आहे, जास्त काय मॅनेजमेंट केलेलं नाही, कारण की आत्ता न्यू चालू केलेलं आहे. इथं चापकटर बघू शकता, हा 2 HPचं मोटर आहे त्याचं, आणि इकडं बाज आहे. कवा कंटाळा आला की डायरेक्ट झोपतो मी इथं. आणि आपल्या यूट्यूबचा व्हिडिओ काढण्यासाठी इथं ग्रीन पडदा लावलेला आहे. आणि इथं आपल्या सेटअपसाठी हे आहेच माउंटन ते ठेवलेलं आहे, फुल पसारात आलं इथं. तर अजून काय नाही, इथं स्विच बटणं आहेत, अजून इथं रेडिओ आहे गायांना ऐकायला, हे चालूच असतं कायम. लावून दाखवतो तुम्हाला. चला बंद करतो, कॉपीराईट यायला बस. तर मेन गोष्ट तुम्हाला दाखवतो अजून आमच्या गोट्यामधली. तर ही बघू शकता, ही वासरू खूप भारी आहे, मला खूप आवडतं ही. फक्त आता मला काय झालं, 2 दिवस झालं मला भ्यायला लागली, काय माहिती काय झालं ते, पण भेटतंय मला ते. तर चला त्याला सोडतो आत्ता आणि डायरेक्ट बाहेर घेऊन जाऊया त्याला आता फिरायला. बघा लय पळते यार, लय आगाऊ आहे. चल चल ये या बाका येऊ. अरे लय उड्या मारतं बेकार आहे, नुसतं जाऊ बघन तेव्हा पाणी पाणी लागतं याला फक्त लय. चल ये बाहेर या, पळ. <laughs> बघू शकता नुसतं पळतंय. <laughs> गेला आतमध्ये. ते आत्ता एवढं आहे, लय तर लय ते 3 महिन्याचं असेल तरी त्याला आत्ता गोळी पेंट चालू आहे थोडी थोडी तरी. तर बघा लय खोडसी आहे. तर चला अजून तुम्हाला दाखवतो गाय. आता याला सोडलंय तर खूप मस्ती करायला लागले. तर ही बघू शकता, ही गाय आत्ता ज्येष्ठ आलेली आहे. ओय बाई, अरे अरे अरे. तर चला त्याला धरतो, नाही तर जायचं पण.
बघू शकता, ही गाय आत्ता तरी 8 ते 9 लिटर दूध देते आणि त्यांना आत्ता तरी आम्ही खादगी फक्त ही लावतो आहे, तेवाना म्हणून एक आहे, तीच घालतो आहे. जस्ट 4-4 किलो एका एका गायला असते खादगी. आणि हे पण चांगले टक्क्यातल्या गाय आहेत ते, फॅट खूप लागते ह्याची. ह्या 3 आहेत आणि ते एक 4. गायांना कुठलं आंबवण लागतं आणि मी कुठलं आंबवण घालतो ते तुम्हाला सांगणार आहे. तर प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि नवीन असेल कोणी तर सबस्क्राईब करा. तर आत्ता ही बघू शकता, ही तिवानाची एक बॅग आहे, मी कालच आणली होती. तर चला तुम्हाला दाखवतो किती किती आम्ही टाकतो त्यांना, घालतो एका एका गायला. तर मित्रांनो बघू शकता, 4-4 किलोचा आंबवण ठेवतो आम्ही दोन गायला. तर चला मी लवकर लवकर आटपतो.
A few moments later.
मित्रांनो, गायला खायला बियला टाकून सगळं ओके झाले. मला व्हिडिओ काढायला जमलं नाही. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे संपून टाकूया. तर कसा ब्लॉग वाटला ते कमेंट करून सांगा आणि फुल ब्लॉगसाठी कमेंट करा.